नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मेडिकल, इंजिनिअरिंग, Pharmacy आणि नर्सिंग अशा वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन केले जातं. आत्तापर्यंत आपण हजारो विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स केलेले आहेत आणि आजही आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांना Pharmacyला प्रवेश घ्यायचा असेल तर अशा मुलांची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया ऑलरेडी झालेली होती. दोन राऊंडसुद्धा आपले महाराष्ट्राचे कंडक्ट झालेले होते, परंतु चोवीस ऑक्टोबरपासून ही प्रक्रिया ॲडमिशनची थांबलेली होती. फायनली जे Pharmacyचं ऑफिशियल पोर्टल आहे सी ई टी सेलचं, त्यावर काही अपडेट्स आहेत, ते नेमके काय आहेत, तिसऱ्या राऊंड राऊंडसाठीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया आणि त्यानंतर होणारी पुढची प्रक्रिया, अशा सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये Pharmacyला प्रवेश घ्यायचा आहे किंवा ऑलरेडी ते या प्रक्रियेत आहे अशा मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसरा राऊंड हा चोवीस ऑक्टोबरला संपला होता. मधल्या काळामध्ये नोव्हेंबरचा पूर्ण महिना संपला, ऑक्टोबरच्या आठवडाभराचे दिवस आणि आपण आता सात डिसेंबरला हा व्हिडिओ पोस्ट करतोय. हे जवळजवळ सात दिवस म्हणजे दीड महिना या ठिकाणी प्रक्रिया ही पूर्णतः थांबलेली होती. आता त्या ठिकाणी एक शासकीय नोटीस आलेली होती. त्या नोटीसमध्ये असा उल्लेख होता की नवीन काही कॉलेजेस येऊ घातलेले आहेत, परंतु त्यांचे शासन निर्णय हे अजून उपलब्ध नसल्यामुळं आपण ते राऊंडमध्ये ते कॉलेज ॲड होऊ शकत नाही, म्हणून ही प्रक्रिया जी आहे त्या ठिकाणी थांबलेली होती. आता आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वाची अपडेट जी द्यायची आहे ती म्हणजे ज्या मुलांना पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं त्यांनी बेटरमेंट केलेली आहे, सेकंड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केली होती, मग टू सेकंड राऊंडला त्यांना नवीन कॉलेज मिळालं, किंवा ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं नाही, ज्यांना सेकंड राऊंडमध्ये मिळालं आणि त्यांनी तिथं बेटरमेंट केली, किंवा पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं पण बेटरमेंट केली नाही, अशा सगळ्या मुलांच्या दृष्टीनं तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रिया ही सात डिसेंबरपासून म्हणजे आजपासून सुरू होती आहे. नऊ डिसेंबर या चॉईस फिलिंगची अंतिम तारीख असणार आहे. आता थोडक्यात ज्या मुलांना यापूर्वी कुठलं तरी कॉलेज मिळालं आहे त्यांना वाटतं की अजून जवळचे किंवा काही चांगले कॉलेजेस लिस्टमध्ये ॲड करूया तिसऱ्या राऊंडसाठी, आणि जर ते भेटलं तर आपली ती घ्यायची तयारी आहे, तर अशा मुलं चॉईस फिलिंग करू शकतात. आता ही प्रक्रिया डिले झाल्यामुळं काही कॉलेजवाले कॉलेजवाल्यांनी ऑलरेडी कॉलेजेस सुरू केले आणि मुलं तिथं जॉईन पण झाले. जर आपल्याला मिळालेलं कॉलेजच कंटिन्यू करायचं असेल, जे ऑलरेडी पहिल्या राऊंडमध्ये भेटलं आहे, सेकंड राऊंडमध्ये बदल झाला नाही, किंवा सेकंड राऊंडमध्ये भेटलं आहे आणि थर्ड राऊंडला तुम्हाला जायचंच नाही आहे, सेकंड राऊंडमध्ये मिळालेलंच कॉलेज कंटिन्यू करायचं असेल तर तुम्हाला चॉईस फिलिंग करण्याची गरज नाही. तिसऱ्या राऊंडनंतर हे तुमचं मिळालेलं कॉलेज ॲटो रिटेन होईल आणि मग तिथं तुम्ही कंटिन्यू पुढे शिकू शकता.
आता हे का सांगायचं आहे, कारण मधल्या काळामध्ये Pharmacyची कुठलीही प्रक्रिया होत नसल्यामुळं अनेक विद्यार्थी व पालक पॅनिक झाले होते. त्यांचा प्रश्न असा होता की सर, ही प्रक्रिया जर पुढे होणार नसेल तर मग आम्हाला कॉलेज जॉईन करता येईल का? अर्थात कॉलेजवाल्यांनी जर कॉलेज चालू झालं तरच हा विषय होता, परंतु असे काही कॉलेजेस आहेत जिथं नाईंटी पर्सेंट ॲडमिशन पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये झाले होते. त्यामुळं काही कॉलेजवाल्यांनी वर्किंग प्रक्रिया सुरू म्हणजे शिकवण्याची शिकवणं सुरू केलं होतं. त्या केसमध्ये काही मुलं कदाचित काही ठिकाणी जॉईन झाले असतील आणि आता जर त्यांना तेच कॉलेज कंटिन्यू करायचे तर तिसऱ्या राऊंडसाठी आपण चॉईस फिलिंग करू नका. ज्यांना असं वाटतंय की आपल्या हातात मिळालेलं कॉलेज हे ठेवून अजून चांगल्या कॉलेजसाठी प्रयत्न करायचा आहे तर मात्र ते चॉईस फिलिंग करू शकतात. अशा मुलांनी नक्की चॉईस फिलिंग करावी. अर्थात एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही चॉईस फिलिंग केलेलं कॉलेज जर तुम्हाला मिळालं किंवा तुम्ही नवीन जे कॉलेज ॲड करणार आहे त्यापैकी जर तुम्हाला कुठलं कॉलेज मिळालं तर ते तुम्हाला घ्यावंच लागेल. बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला नवीन कॉलेज मिळालं तर मुलं म्हणते अगोदरचंच चांगलं होतं. जेव्हा तुम्हाला नवीन कॉलेज मिळतं तेव्हा तुमचं अगोदरचं कॉलेज जे आहे ते दुसऱ्या कुणाला तरी मिळतं, ते तुम्हाला परत घेता येत नाही. त्यामुळे चॉईस फिलिंग करताना काळजीपूर्वक करा. तुम्हाला असेच तुम्ही कॉलेज ॲड करा लिस्टमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुमची जाण्याची तयारी आहे. अदरवाईज जे कॉलेज आहे ते कंटिन्यू ठेवून तुम्ही पुढे प्रोसेसमध्ये राहू शकता. नवीन चॉईस फिलिंग करायची गरज नाही आहे, ते कंटिन्यू होईल. थर्ड राऊंडनंतर तुमचं तिथं ऑटो रिटर्न होऊन जाईल. आता ज्या मुलांना आतापर्यंत एकही म्हणजे दोन्ही राऊंडमध्ये पा भाग घेतला परंतु ॲडमिशन मिळालं नाही, तर अशा मुलांनी चॉईस फिलिंग काळजीपूर्वक करा. मॅक्झिमम कॉलेजला प्रेफरन्स फॉर्म भरा, कारण काही नवीन कॉलेजेस आता या राऊंडमध्ये ॲड झालेले आपल्याला पाहायला मिळतील. तेही कॉलेजेस तुम्हाला तुमच्या लिस्टमध्ये टाकता येईल. अर्थात ते कॉलेज नेमके कुठे आहेत, कसे आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे याची माहिती घेऊनच आपण ती चॉईस फिलिंगमध्ये त्यांना ॲड करायचं की नाही करायचं हा आपण हा आपला विषय आहे किंवा ते आपण आपल्या लेवलला ठरवावं. तुर्तास महाराष्ट्र सी ई टी सेलनं Pharmacy तिसऱ्या राऊंडसाठीची चॉईस फिलिंग प्रक्रिया सुरू केलेली आहे. सात डिसेंबरपासनं नऊ डिसेंबरपर्यंत ही प्रक्रिया असेल. आजचा पहिला दिवस आहे. या राऊंडमध्ये जे मुलं चॉईस फिलिंग करतील किंवा ऑलरेडी चॉईस फिलिंग केलेली होती, सेकंड राऊंडला कुठलं तरी कॉलेज हातात ठेवलेलं आहे बेटरमेंट करून, अशा सगळ्या मुलांचं फायनल राऊंड बारा डिसेंबरला जाहीर होईल. बारा डिसेंबरला जे कॉलेज तुम्हाला मिळेल, मग नवीन मिळेल किंवा यापूर्वी मिळालेलं होतं आणि चेंज झालं नाही, ते तुमचं ॲटो रिटर्न होईल, म्हणजे ते तुमचं कॉलेज अंतिम असेल. या तिसऱ्या राऊंडला बारा डिसेंबरला हे राऊंड जेव्हा जाहीर होईल, आत्तापर्यंत कोणत्याही Pharmacyच्या विद्यार्थ्यांनी पूर्ण फीज भरून कुठेही ॲडमिशन फायनल केलेलं नसेल, भले कॉलेज जॉईन केलं, रेग्युलर कॉलेज करतायत, ठीक आहे, समजू शकतो, परंतु फायनल फीज भरून किंवा ओरिजिनल कागदपत्र जमा करून कुणी ॲडमिशन फायनल केलेलं नसेल. परंतु जर बारा डिसेंबरला आपण या प्रक्रियेत आहोत, आणि आपल्याला कुठलं तरी एक कॉलेज फायनल होतं आहे, तर त्या मुलांना तेरा डिसेंबरपासून सोळा डिसेंबरपर्यंत संबंधित कॉलेज जाऊन रितसर फीज भरून, डॉक्युमेंट देऊन त्यांना तिथं ॲडमिशन जे ते फायनल करावं लागणार आहे. ओरिजिनल कागदपत्रसुद्धा त्या ठिकाणी द्यावे लागतील आणि फीज भरून ते कॉलेज त्यांना अंतिम करावं लागेल. सो ज्यांना ज्यांना ॲडमिशन मिळेल त्यांच्यासाठीच ही प्रक्रिया असेल. आता त्यानंतर जर काही सीट्स राहिल्या तर त्यासाठी इन्स्टिट्यूट लेवलचा एक राऊंड कंडक्ट केला जाईल for government, government aided, unaided institute for vacant seats if any at institute. The respective institute will complete the admission activity in the following manner. थोडक्यात काय, ऑनलाईन अर्ज मागवले जातील किंवा फिजिकली अर्ज मागवले जातील. त्याची एक मेरिट लिस्ट कॉलेजच्या वेबसाईटवर, कॉलेजच्या नोटीस बोर्डवर लावली जाईल आणि मेरिटनुसार त्या ठिकाणी ॲडमिशन दिले जातील. त्याची डेट आहे अठरा डिसेंबर ते तेवीस डिसेंबर आणि या वर्षीची Pharmacyची कट ऑफ डेट असेल तेवीस डिसेंबर. थोडक्यात या तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज व्यवस्थित भरा, कारण बऱ्याचदा स्पॉट राऊंड जो असतो किंवा इन्स्टिट्यूट लेवल राऊंड असतो त्याला स्कॉलरशिपला अडचणी येतात. काही कॉलेजवाले हा बेनिफिट द्यायला नकार देतात किंवा तुम्ही तुम्हाला तुमच्या लेवलला ही प्रक्रिया स्कॉलरशिपसाठी अर्ज करायची क प्रक्रिया करावी लागते. थोडासा किचकट विषय, त्यामुळं या तिसऱ्या राऊंडमध्येच व्यवस्थित चॉईस फिलिंग करून ॲडमिशन कसं मिळेल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा. अर्थात ज्यांचं Pharmacyचं टार्गेट आहे त्यांच्या दृष्टीने मी हे सगळं सांगतोय. सो एक महत्त्वाची अपडेट, महाराष्ट्रामध्ये Pharmacyच्या तिसऱ्या राऊंडसाठी चॉईस फिलिंग प्रक्रिया सात डिसेंबरपासून म्हणजे आजपासून सुरू झाली आहे. अंतिम दिनांक नऊ डिसेंबर असेल. अशी सर्व संबंधित विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी आणि त्याप्रमाणे आपली प्रक्रिया पूर्ण करावी. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. धन्यवाद.